हिंदी चित्रपट, मालिका, मराठी चित्रपट अशा वेगवेगळ्या माध्यमातून व आपल्या सौंदर्याने प्रेक्षकांच्या मनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करणारी किशोरी शहाणे यांच्या मुलाला तुम्ही पाहिले आहे का? तर या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याबद्दल बोलणार आहे. तर किशोरी शहाणे यांचा मुलगा कोण आहे, काय करतो हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर किशोरी शहाणे यांनी आजवर अनेक मराठी चित्रपटातून प्रेक्षकांचे मनोरंजन केलं आहे.
गुम है किसी के प्यार में या मालिकेतून
त्यांनी पुन्हा एकदा प्रेक्षकांची मने जिंकली. त्या बिग बॉस मराठीमध्ये देखील स्पर्धक म्हणून सहभागी झाल्या होत्या. आता मात्र त्या एका व्यक्तीमुळे चर्चेत आलेल्या आहेत. किशोरी शहाणे यांनी नुकतीच लोकमत फिल्मीशी संवाद साधला. या लोकमत फिल्मीशी संवाद साधताना मुलाखतीत त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा बॉबी विजयनेही हजेरी लावली. या मुलाखतीत किशोरी शहाणे यांना विचारण्यात आले की मुलाची गर्लफ्रेंड कोण आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता तुमच्या मनात असते का? बॉबी याच्याबद्दल तुमच्याशी बोलतो का? त्यावर किशोरी शहाणे म्हणाल्या, तो तसे सगळंच सांगतो. मित्रांच्या बाबतीत मी त्याला कायम हेच सांगते की चुकीची संगत नको. पण तो नेहमीच आरोग्याविषयी जागरूक आहे. जर मित्र पार्टी करत असतील तर तो घरातून जेवण करून जातो. चांगलं आरोग्य, करिअर यावर त्याचं लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यामुळे त्याला बाकीच्या गोष्टी क्षुल्लक वाटतात. बॉबीनं त्याच्या गर्लफ्रेंडविषयी काही सांगितलं आहे का? त्यावर त्यांचा ग्रुप असतो. त्यांच्या फार्महाऊसमध्ये देखील ते जातात. दोन चार मुली, दोन चार मुलं असतात. आता त्यामध्ये कोणाची कुठली जोडी असते हे मी एवढं बघत बसत नाही. मला माझी मर्यादा ओलांडायची नाही, ज्यामुळे त्याला खोटं बोलावे लागेल, असे म्हणत त्या कधी मुलाला गर्लफ्रेंडबाबत विचारत नसल्याचे किशोरी शहाणेंनी म्हटलं आहे. तसंच तंत्रज्ञानाशी निगडित गोष्टींबाबत मुलगा बॉबी मदत करत असल्याचे किशोरी शहाणे यांनी म्हटलं. किशोरी शहाणे व त्यांचा मुलगा बॉबी अनेकदा सोशल मीडियावर रील्सच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येतात. माय-लेकांची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेली दिसते. तसेच त्यांच्यावर कौतुकाचा वर्षावदेखील होताना दिसतो. अनेक गाण्यांवर किशोरी शहाणे व त्यांचा मुलगा बॉबी विज डान्स करताना दिसतात. सोशल मीडियावर बॉबीच्या फॉलोअर्सची संख्या जास्त आहे. त्याने बालकलाकार म्हणूनही काम केलेलं आहे. त्याला अभिनयात काम करायचं आहे हे त्याने स्पष्ट केलेलं आहे. तसंच सध्या तो काही प्रोजेक्टमध्येही काम करत असल्याचं त्याने खुलासादेखील केलेला आहे. आता तो कोणत्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर तुम्हाला किशोरी शहाणे व त्यांचा मुलगा आवडतो का आणि तुम्ही त्याला पाहिलं आहे का? तसेच त्यांच्या मिस्टरांनाही तुम्ही पाहिले आहे का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.